Aarti, I love you. Aarti, I love you.
काय? काय म्हणलात? ऐकूच नाही आलं.
आईला शेजारी गुलाबी साडीत लय छान दिसायला. हे बरं ऐकू आलं हा?
तुमच्या तर.
No, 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 no. No, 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 no.
तू कितवी शिकलीस?
मी काहीच नाही शिकलेली, मी कोर्स केला.
कोणता?
DBS.
DBS काय आहे?
धुनी भांडी स्वयंपाक. काय हो, कोणाशी बोलताय इतक्या हळू आवाज?
अगं बहिणीशी बोलतोय.
अहो बहिणीशीच बोलतायत, मग इतक्या हळू आवाजात कशाला बोलायचं?
अगं माझ्या नाही, तुझ्या बहिणीशी बोलतोय. ईमेल आणि जीमेलचे किती पण अपडेट येऊ दे हो, पण बातमी पसरवायला फिमेलची बरोबरी कोणीच. बरोबर आहे का?
तुम्ही ना आवळा खात जा, आवळा खाल्ल्याने रक्त शुद्ध होतं.
जसं आहे तसंच पीत जा. आता रक्त पण तुला शुद्ध पाहिजे का? हम्म? आली मोठी शहाणी.
अहो काय खातायत?
बिस्किट खातो.
बिस्किट तर कुत्रे खातात ना?
कुत्रे पण खाते की. जर खाय तू पण.
हो, तुम्हाला दम बिर्याणी म्हणजे काय माहिती आहे का?
माहिती आहे की.
काय असतं ते?
रात्रीच्या उरलेल्या शिळ्या भाताला सकाळी फोडणी देऊन नवऱ्याला दम देऊन खाऊ घालणं म्हणजे दम बिर्याणी.
अहो भाजी कशी झाली?
मी नाही सांगणार. मी जर खरं सांगितलं ना तुला राग येईल.
सांगा सांगा, मी काय मास्टर शेफ आहे का? होत असतात माणसाकडून चुका. सांगा सांगा, बिंदास सांगा कशी झाली भाजी.
असं होय, बरं ठीक आहे. काय भाजी बनवली ना मिठाचा पत्ता ना तेलाचा पत्ता, आणि कोणती भाजी बनवली तेच कळा नाही.
अहो मला तुम्ही अशा दोन गोष्टी सांगा, एकीने मी खुश होईल आणि दुसऱ्याने मला राग येईल.
तू माझं जीवन आहे आणि माझं जीवन मला अजिबात आवडत नाही.
आई खरं.